Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्यावतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्ट घेऊन जी घटना तयार केली त्यामागचं उद्देश देशात एकोपा, बंधुभाव, शांतता आणि समृद्धी अपेक्षित होती. सर्व भारतीयांना हे टिकवणे कर्तव्य आहे, असे मत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान यांनी व्यक्त केले. याप्रसंगी मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, पोपट भोसले, ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष शफीक रचभरे, जावेद बद्दी, बशीर सय्यद, रिजवान शेख, अमजद पठाण, हारून शेख, लक्ष्मण भोसले, कादर भागानगरी, रुस्तम, तन्वीर गुलजार, तन्वीर शेख यांच्यासह आदीजण उपस्थित होते.
सोलापूर शहरातील पार्क चौकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आमच्या शहराचे शहराध्यक्ष हाजी मतीनभाई बागवान, जिल्हा अध्यक्ष शफीकभाई रचबरे आणि आमच्या छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे मार्गदर्शक राम गायकवाड सर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते.